3-4 वेळा स्वतःच्या करवटवर झालो.
अच्छा.
तेव्हापासून मला आता आराम पडला आणि ह्या दुसरा लेप लावणं चाललो.
हां, किती फसले क्रॅक दाखवल्या क्रॅक?
7.
सात दाखवल्या क्रॅक आहे की?
समोरच्या दोन आणि मागच्या.
समोरच्या दोन, इकडच्या. अच्छा, आणि मागच्या.
हो.
अच्छा. कशी वाटली तुम्हाला ट्रीटमेंट हे?
ट्रीटमेंट खूप छान वाटली साहेब, मला एकदम आनंद वाटला.
ओके.
हॉस्पिटलपेक्षा बी आराम पडला.
हां, काय सांगू शकता लोकांना तुम्ही या ट्रीटमेंटबद्दल?
लोकाला या ट्रीटमेंटबद्दल मी खूप अभिवंदन करतो या लेपवाल्याचा. कुठलाही त्रास असल्या हॉस्पिटलपेक्षा बी या लेपपासून खूप आराम पडतो माणसाला.
ओके. डोळे डोळे उघडा थोडेसे. हां, नमस्कार मित्रांनो. हा लेप मी यांच्या बरगड्या, ज्या मागच्या बरगड्या आहेत आणि समोरच्या ह्या 7 बरगड्या क्रॅक झालेल्या आहेत. जे लोक माझ्यापर्यंत येऊ शकत नाही, बाहेरगावचे आहेत, दुरून आहेत, तर याच पद्धतीनं मी कसा लेप लावतो अशी आपल्या घरीसुद्धा पार्सल बनवून ते लावू शकतात. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर पूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला समजेल की ह्या कसा पद्धत आहे. कॉलर बोन मागच्या फसल्या आणि पुढच्या फसल्या त्या क्रॅक झालेल्या आहेत. त्याच्यावर आपण लेप पद्धत करू आलो आणि कशी करायची हे आपण घरीसुद्धा तुम्ही असं करू शकता. त्यासाठी मी हा बनवून राहिलो. तर पूर्ण व्हिडिओ पहा. पहिल्यांदा हा आपण लेप घेतला आहे, हळद टाकली आणि याला घोटून पूर्ण असं घोटून घ्यायचं आहे. आणि घोटल्यानंतर असा पूर्ण अशी ती हे बनली पाहिजे शेवडीसारखी. आणि नंतर उलट्या चमच्याने याला असा ते ओढायचा आहे.
जसं आपल्या कोलेस्ट्रॉल असा.
हो ना.
हम्म.
मग त्याचा उपाय हाच आहे, मग दुसरा उपायच नव्हता ना त्याचा.
हो. हो ना. एक तर ते कोलेस्ट्रॉल नाही करता येत आपल्याला पाठीमागचं कसं होईल.
बाजूला हात मोडला ते एक महिना बरोबर नाही बस.
हो.
तरी एकदा आम्ही गेलो त्या कोथळे धानूची जत्रा होती.
हं.
मग आम्हाला पाठवलं जत्रेला त्यानं.
इथं राहिलं. हे इथं लाय, इथं लाय, इथं इथं लावा, इथं इथं हे हे खाली खाली. बाबा.
काय झालं बाई? इशू.
मग जराशी.
जय जगदीश.
मध्ये मध्येच काय छोटी. समोरून घ्या.
नाही ना.
झालं? सोडून द्या.
मगच थांबणार.
पूर्ण लावा, लालवर लावा, लालवर लावून द्या. कितवा आहे आपला लेप आता हा?
पाचवा.
पाचवा, चार झाले आपल्या आता लोक.
हो, चार झाले.
तर जवळपास आपला समजा या 3-3 दिवसाच्या 3 चौक 12 दिवस झाले की 12-13 दिवस झाले.
12.
काय सांगू शकता तुम्ही आता पहिल्याचं पहिले की कसं होतं आणि आता कसं आहे?
पहिल्यापेक्षा चांगला आहे. करवट वगैरे बदली होतात आणि हड्डीमध्ये ठणक कमी झाली.
थोडं कमजोरी सुजन गेली.
फक्त उठून बसता येत नाही.
सध्या फक्त उठता येत नाही, बाकी करवट करवट करू शकता का बाबा?
हो हो हो.
करा बरं करवट, बिना हात लावायचे कोणी. Okay okay okay. चौथा, पाचवा आहे ना आता? नाही?
हो हो, पाचवा.
ओके.
पुन्हा बिगर सपोर्टचा हातसुद्धा उचलता येते हा.
हां, आता हात बी जाते थोडा.
हो.
पहिले हात जात नव्हता, 2-4 लोक पलटायला लागत होते, आता स्वतःहून करू राहिले.
हा, हात जात नव्हता. हो. हात स्वतःहून हात उचलता येते आणि पलटी मारता येते.
ओके.